आज मी वालाच्या शेंगा बनवत आहे. त्यासाठी वालाच्या शेंगा निवडून धुवून घेतल्या आहेत. वाला शेंगा धुवून निवडून घेतल्या आहे. त्यासाठी घेतलेलं आहे लसण ठेचून घेतलेलं आहे नऊ दहा पाकळ्या, टमाटर, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ. आता आपण कढईमध्ये तेल टाकू. कढईमध्ये मी आता मी तेल टाकते दोन तीन पळ्या. ही छोटी आपली तेलाची पळी आहे, ते तीन पळ्या तेल टाकते. तर आपलं तेल गरम झालं ते टाकते मी आता मोहरी. मोहरी चांगली कडकडू द्यायची. तेलामध्ये चांगली कडकडली की त्याच्यामध्ये टाकायचे जिरे. वाला शेंगा एकदम पाच मिनटात होतात, लवकर होतात. डब्यासाठी देण्यासाठी पण लवकर डब्बा होतो आपला तयार. एक दोन हिरवी मिरची पण टाकते आहे, कारण कधी कधी डब्याला आपल्याला उशीर म्हणजे घाई होत असेल तर पटकन शेंगा होतात ह्या. आता टाकते लसण. लसण पण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा. आणि शेंगा शेंगदाणे पण टाकायचे. शेंगदाणे पण मी बारीक करून घेतले. लसणाला लालसर रंग होऊ द्यायचा. थोडासा लालसर रंग झाला की मग टाकायचं टमाटर. टमाटर टाकलं की वरतून कोथिंबीर टाकायची, हळद, मीठ. लसूण पण आपला लाल झाला आहे. आता टाकते टमाटर. टमाटर पण लगेच तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं चांगल्यापैकी. मग टाकायचं लाल तिखट, मिर्च पावडर. थोडा तिखट पण छान लागतात त्या. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. कोणाला जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं, त्यानुसार मीठ टाकायचं. थोडी हळद टाकायची, थोडा कांदा मसाला टाकायचा. हा मी घरीच बनवून घेतलेला आहे, तो टाकायचा. तो तेलामध्ये चांगला फ्राय होऊ द्यायचा. हे चांगलं तेलात फ्राय झालं की वरतून टाकायची कोथिंबीर.
तेव्हा टमाटर पण आपलं चांगलं तेलामध्ये हे झालं, चांगलं फ्राय झालेलं आहे. मिर्च पावडर पण तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची. आता वरतून टाकायची कोथिंबीर. हे पण तेलामध्ये चांगली फ्राय करून घेते. ते पण झालं, आता टाकते वालाच्या शेंगा. धुवून घेतल्या, निवडून घेतलेल्या आहे. आता वाल टाकते. आता हे पण चांगली हे करते, मिक्स करते. काय एकदम पाच मिनटात ह्या शेंगा तयार होतात. हे आमच्या झाडालाच लावलेली शेंगाची झाडं आहे. त्या शेंगा मी तोडल्या छानपैकी, ताज्या ताज्या निवडून घेतल्या. चांगला वेलाला खूप छान शेंगा लागल्या त्याला. चला म्हटलं आज वाला शेंगाची भाजी बनवते. आता थोड्या पाच मिनटं झाकून ठेवते. वाला शेंगाची भाजी तयार झाली आहे. माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.